नमस्कार मंडळी, मी पूनम आशिष घरत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा फन विथ फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. सो आज आपण चाललेलो आहोत अष्टविनायक दर्शन करण्यासाठी. कधीपासून इच्छा होती की अष्टविनायक दर्शन करावं. सो फायनली आज आपण निघालेलो आहोत. बघूया. चला. मोरया. सोबत आहेत मम्मी पप्पा, मयंक. मयंक झोपलाय. आम्ही निघालोय, मी, मम्मी, पप्पा, मयंक आणि ये, आणि दुसरी गाडी येते त्याच्यामध्ये माझं मम्मी पप्पा, राहुल, हर्षल. सो अशा दोन गाड्या घेऊन आम्ही चाललोय अष्टविनायकला. सो चला जाऊया. आता महडला निघालोय. फर्स्ट महडच्या गणपतीचं दर्शन घेणार आहोत आपण. महडला पोचलोय. भरपूर गर्दी आहे असं मला वाटतंय, कारण की बसेस अख्ख्या बसेस आल्या.
महडच्या वरदविनायकचं मस्त दर्शन झालंय बाप्पाचं. आता आपण जाणार आहोत आपल्या पुढच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. हो, हे आमच्या गावाला भेटल्या, ही माझी स्टुडंट ताई बघ इकडं. सगळ्या आमच्या गावाला, ती माझी स्टुडंट आहे. नाही, मिसल पाव, भूक लागली, थोडा नाश्ता करू.
मी भजी खातो.
हा पप्पा भजी गरम.
एकदम
हे बघा आमचे माऊली आले. आमची माऊली पण आली. बस, आमचं दर्शन झालं, लवकर दर्शन घेऊन या जा. चल पाटील, गाडी कुठे आहे तुमची?
आमची गाडी तिकडे सोन्याचा आहे बा.
सोन्याचं काहीतरी मिळलंय हर्षलला. ही मम्मी न पप्पा लई लेट निघल्यान. आमचा एक मेंबर अजून दर्शनाला आहे. दर्शन झालंय आमचं मस्त. आवरा लेट का निघलीस?
मी काय नाही, पप्पांचा लेट झाला, पप्पा मंदिरात गेलते.
आमच्या आमच्यावर काही नाही.
तुमच्यावर काय नाही, पप्पा मंदिरात गेलते.
ठीक आहे, चला आता आपण दुसऱ्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला पाली.
कमवला.
नवीन हवालदार आमचे पप्पा.
रवी असं रवी पण उतारतायचा पण पिझ्झा जेवलेला आणलं तिला.
भरपूर ट्रॅफिक आहे म्हणून आम्ही नवीन हवालदार बोलवले आहेत.
नको ऐकू.
नाही आहे का, भरपूर ट्रॅफिक आहे.
आता माझ्या पुऱ्याला भूक लागेल. काय देव यो.
आता आपण चाललोय पाली बल्लाळेश्वर
गणपतीच्या दर्शनासाठी.
बाप्पाच्या दर्शनासाठी. थोड्या वेळातच पोहोचू.
आलो मंदिराजवळ
मंदिराजवळ आलो आपण.
आलो आम्ही. आमचा बेटा झोपलाय, झोपला बेटा, बेटा चल झोपला बेटा.
झोपलाय झोपलाय का आला ट्रॅफिक काय आमचा पिछाने सॉरी.
असला टाकायचं
आता यो कैसा जाईल जाईल जाईल
जाईल दररोजचे असेल त्यांचा.
सवय आहे त्यांना. मी आलोय श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली. पप्पा, मम्मी, हर्षल, ही आमची माऊली. आम्ही तिथं लावली ना पार्किंगला म्हणून. बघा फोटो काढतोय ह्यो. ज्याच्याने टॅप कर.
आता पालीचं दर्शनही खूप छान झालं. आता निघूया आपण आपल्या पुढच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आता आपण सरळ जाणार आहोत लेण्याद्री. सो चला बघूया, पण त्याआधी आपण थोडंसं जेवून घेणार आहोत. जेवल्यानंतर जाणार आहोत लेण्याद्रीला. सो चला आता थोडी सी एन जी टाकून घेऊ.
आम्हाला भेटली सीएनजी.
सी एन जी भेटली, सी एन जी टाकून घेऊ आपण, गाडीला खाऊ. आता सी एन जी टाकायला थांबलोय. नुसतं मधीन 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 मधीन. मयंकला जागा भेटली का मयंक खेळायला सुरुवात. श श श श श
आम्ही काय करतो, सीएनजी टाकायला
थांबलो.
थांबलोय. मग आता जेवायला थांबू.
आता जेवायला थांबू कुठं तरी, बघू रस्त्याला.
आमचा जेवण, घरचा जेवण म्हणून आम्ही बघितलाय एक छोटासा बसण्यासाठी जागा.
जेवायला पदार्थ बघा, मिक्स भाजी, मटकीची भाजी, पापडची भाजी, पनीर भुर्जी, हा चपाती पण आहे, ज्याला भाकर नाही पाहिजे त्याला.
बडे पप्पाने खाल्ले असत्या.
चावड्याला पाठवा ना, मी सुट्टीवर आहे.
भरपूर काही आहे जेवायला. जेवायला या. पप्पा बसल्यान, जेवायला या.
हो जेवण आहे हो.
पापडची भाजी, मटकी मिक्स. मम्मीचा उपवास आहे म्हणून मम्मीने उसल, उपवासाची पण सोय.
महड टू पाली करताना जितकाच आपल्याला जायला लागतो तितकाच रिटर्न पण यायला लागतो असतो. मगाशी ट्राफिक होती तो एरिया.
ते पाली अडतीस किलोमीटर आहे, पण हाफ वे परत आपल्याला रिटर्न यावं लागतं आपल्याला एक्सप्रेस वेला लागण्यासाठी. आणि मग तिथून आपण पुढे जाणार आहोत, जे लेण्याद्रीला चाललोय आपण. सो जाऊया आता आपण लेण्याद्रीला. दुसरी गाडी अठरा एकोणीस एम एच फोर्टी थ्री.
सो आता आम्ही चाललोय थेऊरला. पहिला चाललो होतो लेण्याद्रीला, बट ट्रॅफिक लागली त्याच्यामुळे खूप लेट झाला आणि आता वाजले चार. जर लेण्याद्रीला जायचं ठरलं तर सात वाजतील पोचायला आणि दर्शन होणार नाही, कारण की लेण्याद्रीला सिक्स थर्टीला एंट्री बंद करतात. सो आम्ही आता रूट चेंज केलाय. तुम्ही कधी लेण्याद्रीला गेलात तर सिक्स थर्टीच्या साडेसहाच्या अगोदर जा. साडेसहा वाजता एंट्री बंद करतात तिथे. दर्शन आतमध्ये चालू आहे पण एंट्री नाही देत. आठ वाजेपर्यंत दर्शन होतं पण साडेसहा वाजताच एंट्री बंद करतात. सो आम्ही आमचा रूट चेंज केलाय आणि आता आम्ही चाललोय पहिला थेऊरला. सो थेऊर करू आणि मग बघूया आपण पुढे कुठे जातो. चला. मामाची गाडी दिसते का बघ.
पाठी आपले.
चहा पाण्यासाठी थोडा ब्रेक घेतला आणि निघालो प्रवासाला. परंतु आता आपलं डेस्टिनेशन चेंज झालंय. थेऊरला चाललेलो पण त्या मार्गावर खूप ट्रॅफिक दाखवते, तिथं थोडा आम्ही रूट चेंज केला. सो मॅपमध्ये आम्हाला मोरगावजवळ दाखवलं, तर आम्ही विचार केला पहिला मोरगावचं दर्शन घेऊया, मग जाऊया थेऊरला.
पण आलोय श्री मयुरेश्वर मंदिर क्षेत्र मोरगाव. मोरगावला पोचलोय. रात्र झालीये, रात्र म्हणजे सात वाजल्यान. ठीक आहे, दर्शन घेऊ आणि निघू पुढे.
मोरगावच्या लाईनीमध्ये.
लाईनीत असताना पण पंचाचा घ्या. आलो, चला.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरगावचं दर्शन पण खूप छान झालेलं आहे, अजिबात गर्दी नाहीये. आता आपण जाऊया आपल्या पुढच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया.
कुठलं कसं? Okay, thank you. हा हा
पण
मंदिर मंदिर
आपण आलो चिंचवड देवस्थान, चिंतामणी मंदिर, थेऊर. थेऊरला पोचलोय आपण. आपला आंबा
गाई आहे.
गाई
नेहमीप्रमाणे आमची एक गाडी.
नेहमीप्रमाणे हळूहळू येताना ये. चला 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 चल एक बघ. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा, नाही, आमचे चार गणपती आता झालेले आहेत. तर मग तुला जेवढे धन्यवाद तेवढे ते कमी आहेत असं आहे.
ओके. ही बघा व्हिडिओ कॉलवर हिची सीट रिप्लेस केलेली आहे बाय हर्षल घरत. हर्षल घरत ना, हर्षल पाटील, हर्षल पाटील.
आणि मयंक हा आपला लाईन मध्ये.
गणपती बाप्पा.
आलोय जेवायला, लागलं याला आले झोप.
आमच्याकडे वडी आहे, चपाती आहे, बॉटल आहे, पाच. छान आहे.
किती पण हॉटेलमध्ये आलं तरी घरातच खातो, बरोबर आहे, चांगली गोष्ट.
मयंकला दाल राईस, दाल राईस, मयंकला दाल, दाल जिरा राईस.
थालीमध्ये शेवभाजी आहे. मस्त जेवून घेतला, आता आपण थेऊरमध्येच स्टे करणार आहोत. थेऊरचं पण खूप छान दर्शन झालेलं आहे. आज आपले चार गणपती बाप्पा झालेत. सो पुढचे चार आपण उद्या करूया. सो हा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.